नमस्कार, चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया कुठल्या व्यक्तींच्या पाया पडू नये. आपण आपल्या आईवडिलांच्या, वडीलधाऱ्या माणसांच्या, साधू संतांच्या पाया पडतो व त्यांच्याकडून आशीर्वाद घेतो. आपल्या हिंदू धर्मानुसार डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद देणे व वाकून किंवा डोके चरणांना स्पर्श करून पाया पडण्याची पद्धत आहे. या शुभ आशीर्वादाचा उपयोग आपल्या चांगल्या भविष्यासाठी होतो. पाया पडताना नेहमी दोन्ही पायांना स्पर्श करून पाया पडावे, एकाच पायाला स्पर्श करू नये व आशीर्वाद देणाऱ्याने डोक्याला स्पर्श करून आशीर्वाद द्यावा. असा दिलेला आशीर्वाद आपल्यात सकारात्मक ऊर्जा उत्पन्न करतो व आपल्याला यश प्राप्ती होते. पण अशा काही व्यक्ती असतात ज्यांच्या आपण पाया पडू नये. एक, तुमचा द्वेष करणारे लोक, कारण अशा व्यक्तींना तुमचे हित किंवा तुमचे यश पाहवत नाही. अशा लोकांच्या मनात तुमच्याबद्दल चांगल्या भावना नसतात व असे लोक तुम्हाला नकारात्मक ऊर्जा आशीर्वादाच्या रूपाने देत असतात. याचा परिणाम तुमच्या प्रगतीवर होऊ शकतो. दोन, जे लोक आळशी असतात किंवा चरित्रहीन असतात अशा लोकांच्याही पाया पडणे शक्यतो टाळावे. अशा लोकांच्या पाया पडण्याने त्याचा तुम्हाला चांगला लाभ होणार नाही. तीन, झोपलेल्या माणसाच्या कधीही पाया पडू नये, कारण झोपलेल्या अवस्थेत पाया पडणे म्हणजे मृत माणसाच्या पाया पडण्यासमान असते. चार, अनोळखी व्यक्तींच्या पाया पडण्याचे शक्यतो टाळावे, कारण अशी व्यक्ती जी आपल्याविषयी काय विचार करत असेल हे आपल्याला माहीत नसते व अशी व्यक्ती आपल्याला काय आशीर्वाद देईल, याचे काय परिणाम होतील हेही आपल्याला माहीत नसतात. म्हणून शक्यतो अनोळखी व्यक्तींच्या पाया पडू नये. पाच, स्मशानातून येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीच्या पाया पडू नये, कारण ती व्यक्ती ज्यावेळी स्मशानातून येते तेव्हा ती अपवित्र असते व त्यांच्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असते. अशा व्यक्तींच्या पाया पडू नये. आपल्या संस्कृतीमध्ये थोरा मोठ्यांच्या व नातेवाईकांच्या पाया पडणे व शुभ आशीर्वाद घेणे ही एक रीत परंपरा आहे. याचा आपल्याला आपल्या आयुष्यात प्रगती करण्यासाठी व यशस्वी होण्यासाठी उपयोग होतो. त्यामुळे पाया पडताना पुढच्या माणसाचा चांगला वाईट विचार करूनच पाया पडावे. पाया पडून आशीर्वाद घेताना या गोष्टींचा नक्कीच विचार करा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.